कर्नाटक राज्य रयत संघटनेच्या वतीनं जनजागृती मेळाव्यात आवाहन. शेतकऱ्यांनी आपल्या न्याय हक्क मागणीसाठी 7 डिसेंबर रोजी होणाऱ्या बेळगावातील हिवाळी अधिवेशनाच्या कर्नाटक राज्य रयत संघटनेच्या आंदोलनात शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन कर्नाटक राज्य रयत संघटनेचे कार्याध्यक्ष राजू पवार यांनी केलं. निपाणीच्या APMC मार्केटमध्ये झालेल्या शेतकरी जागरूक मेळाव्यामध्ये चिकोडी तालुक्यातील इलेक्ट्रिक बोर्डाचे तसेच रयत संपर्क केंद्राचे आणि पशुवैद्यकीय अधिकारी या मेळाव्यास उपस्थित राहून शेतकऱ्यांना मिळणाऱ्या अनुदानाची सविस्तर माहिती दिली. या मेळाव्याला खास करून उपस्थित राहून इलेक्ट्रिक बोर्डाच्या सुप्रभा बंडगर यांनी कर्नाटक इलेक्ट्रिक बोर्डकडून शेतकऱ्यांना मिळणाऱ्या सवलतीचा सविस्तर वृत्तांत शेतकऱ्यांना समजावून सांगितला. कार्यक्रमामध्ये प्रकाश नाईक, रयत संघटनेच्या बेळगाव जिल्हा महिला अध्यक्ष अस्मा मॅडम, रयत संघटनेचे कार्याध्यक्ष राजू पवार, राज्याध्यक्ष चन्नप्पा पुजारी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं आणि 16 डिसेंबरच्या अधिवेशनाच्या आंदोलनात मोठ्या संख्येनं सहभागी व्हा असं आवाहनही केलं. कर्नाटक राज्यात संघटनेचे कार्याध्यक्ष राजू पवार यांची शेतकऱ्यांच्यासाठी धडपड पाहून शेतकऱ्यांनी राजू पवार यांचा सत्कार केला. शेतकऱ्यांचा वाली, शेतकऱ्यांसाठी धडपडणारा, आपल्या भागातील एक गरीब शेतकऱ्याच्या मुलाची धडपड बघून आणि जत्राटचे गावकरी राजू पवार यांच्या सतत पाठीशी राहू असे भावनिक उद्गार काढले. या कार्यक्रमासाठी संपूर्ण बेळगाव जिल्ह्यात शेतकरी आणि कर्नाटक राज्य रयत संघटनेचे तालुका अध्यक्ष, तालुका उपाध्यक्ष, सेक्रेटरी व शाखाध्यक्ष, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शासकीय अधिकाऱ्यांचा तसेच विविध पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. Marathi S न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.